मध्ये अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या बातम्या सध्या पेपरला आपण वाचत असतो त्याच्यामध्ये जिथं तथ्य असेल तिथं संबंधितांच्या कारवाई केली जाईल जिथं तथ्य नसेल त्या संदर्भामध्ये कारवाई करण्याचा प्रश्न येणार आहे पण मला इथं बसणाऱ्या इतर जिल्हाध्यक्ष आहे तालुकाध्यक्ष आहे महिला अध्यक्ष आहेत इतर वेगवेगळ्या सेमचे प्रमुख आहेत अनेक सहकारी आहेत मला त्यांना सगळ्यांना सांगायचंय बाबांनो नो माझी कामाची पद्धत थोडीशी वेगळी आहे ह्याच्यामध्ये उद्याच्या कुठली कामं मंजूर झाली तर ती कामं दर्जेदार असली पाहिजे त्याच्यामध्ये जर वाटले प्रकार झाले तर मी सहज करणार नाही तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ता जवळचा आमचा असं काही बोलणार नाही हा जनतेचा पैसा आहे मी आत्ताच माझ्या काही सहकार्यांना सांगितलं जनतेचा पैसा सरकारने लागला पाहिजे तिथं कुठेही गडबड होता कामा नाही कारण आपल्याकडं मर्यादित पैसा असतो आम्ही त्याच्यामध्ये प्रयत्न करू केंद्राचा निधी कसा आहे जास्त आणता येईल राज्याचा निधी कसा जास्त देता येईल एम सीच्या माध्यमात तर सर्वसामान्य माणसांचे प्रश्न आपल्याला सोडवता येईल या सगळ्या गोष्टी आम्ही महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून करू राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी करू पण आपल्याकडनं पण कुठल्याही प्रकारची चूक होता आता डिपार्टमेंटच्या पण वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे मी माझ्या पत्रधिकार त्यांना पण सांगणार माझा अनेक वर्ष राज्याच्या राजकीय जीवनामध्ये माझं काम आहे एकोणशे एक्क्याण्णव ला पहिला खासदार झालो तो बारामतीचा आणि नंतर आठ वेळेला आमदार आहे त्याच्यामुळे मी माझे मतदारसंघ माझा जिल्हा जिथे तिथं मी पार्लर मंत्री म्हणून पूर्वी साताराला पाच वर्ष काम केलंय पुण्यामध्ये अनेक वर्ष काम केलेलं आहे संपर्क मंत्री म्हणून मी परभणीला लोक टाम केलेलं आहे त्याच्यामुळं कष्टकरी समाजिको मला काम करत असताना मी जातीचा मराठीचा नात्याचा बोलण्यासाठी विचार केलेला नाहीये जाती सर्व का सगळ्यांनी ठेवला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांचा उद्याच्या एकोणीस फेब्रुवारीला शिव आहे

वेळेमागळे प्रकारचे वेगळे असते की काम करत असताना कुणी कुणाला कंडे मागण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू शक्यात एक कालावर आल्यानंतर त्याच्यामध्ये मकोका लावायला पण मी मागे पुढं बघणार मी कुठल्याही टोकाची उमेकाची मी आधीच देवेंद्रदास ऐकत होतं की मला इकडचं देत असताना त्या संदर्भामध्ये सगळ्यांनी चांगल्या कामाला साथ दिली पाहिजे त्याच्यात कुठलाही अधिकारी पण बनणार आहे काही काही अधिकारी इथं बरेच वर्ष राहिलेले त्याच्यामध्ये पण दुरुस्ती करणार आहे पण जर चुकीच्या पद्धतीत पूर्वपान चालत आलेले आहेत त्याला कुठंतरी आळा घातलाच गेला पाहिजे जर चालत आलेले असतील तर पुढे त्याच्यामध्ये कारण आम्ही बघतो कधी कधी

हे जे रिरवीर तुमचे बनवतात बनतात ना, नी नी ना ते पण मी करून घेणार नाही मी सगळ्याला नियम सारखा लावणार आहे कुणाला मला करायचं नाही परंतु बदल झाला पाहिजे हे मलाही जाणवलं पाहिजे सर्वसामान्य नागरिकांना पण जाणवलं पाहिजे इथल्या लोकांना कळलं पाहिजे की नाही बोबा ह्याच्यामध्ये बदल होतोय आणि मी पुन्हा पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सांगतो महिला सांगतो सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना सांगतो वडीलदारांना सांगतो आपलं आपलं स्वतःच चारित्र्य स्वच्छ ठेवा आपल्या आपली प्रतिमा चांगली ठेवा लोक चा आपल्या आजूबाजूला अजिबात राहता कामा नये त्या संदर्भामध्ये पण काळजी सगळ्यांनी त्या बाबतीमध्ये घ्या कला कुठल्या बाबतीमध्ये सांगणार आहे राजकीय हस्तक्षेप पोलीस होऊन देणार नाही परंतु कामा नये पण जो तुमच्या माझ्या जवळचा असेल तो चुकीचा वाटत असेल आणि हे नव्याचे नऊ दिवस नाही हे सातत्य पुढे राहिलं पाहिजे पुढच्या सेताच्या तयारी काम ने ने आज जी काही कामं वेगवेगळ्या भागात चाललेली आहेत त्याची पाहणी करेल आज मला काही लोक लोकांनी निवेदन दिलेले त्या निवेदनाची नोंद घे त्या संदर्भामध्ये तुम्ही ते पंचवीस पंधरा अमके दहा लाख द्या पाच लाख द्या त्याचे वेगवेगळे वागायला आलेलं नाही दिलेले पैसे आमदार निधीचे असतील ते खासदार निधीचे असतील त्याची वार्षिक योजनांच्या असतील किंवा ते राज्य सरकारच्या असतील त्याच्या संदर्भामध्ये त्या सगळ्याचा नियम व्यवस्थितपणे खर्च त्या बाबतीमध्ये झाला पाहिजे आता जे काही स्टेटमेंट कुणाकुणाचे त्याच्यात किती तत्व आहे किती सत्य आहे किती असत्य आहे त्याच्याबद्दलची चौकशी त्या ठिकाणी करून प्रत्येकाला आपली भूमिका मांडण्याचा अधिकार कंडळीचे शिंदुकर बाबासाहेब आहे संविधाना दिलेला आहे कायद्याने दिलेला आहे आणि घटनेने दिलेला आहे त्याबद्दल तुम्हाला मग असायचं कारण नाही पण उगीच नुसतं मी आलो की मला मला मोठा हात द्यायचा मला मुख्य द्यायचा मला मूर्त्या द्यायच्या द्यायची द्यायची पण त्यांनी काय सांगितले ते पण ठेवा साधू संतांचे काय विचार आहे इतर काय गोष्टी आणि फार तुम्ही अपेक्षा करताय आता काय आलाय आता काय काही तर ते डोक्यात काढा ते डोक्यात काढा मी जरी तुमच्या जवळचा

पण आंबेडकरांना प्यायला पाडलंय का तर लाईट चा बिल भरलं जसं शिस्त लावलं का ते नियमाप्रमाणे आता त्याला एवढं बिल भरता येणार नाही पण त्याला आते पाडायचे का त्याच्यात दंड व्याज माफ करायचं का मी त्याच्याबद्दल कालच एक मिटिंग लोकेश चंद्र आबा शुक्ला सचिव आहेत लोकेश चंद्र महावितरणचे सीएम आहेत त्यांच्याबरोबर होती जे माझ्या स्तरावर असेल ते मी माझ्या स्तरावर सोडेल जे मुख्यमंत्र्यांच्या परत द्यावं लागेल ते मुख्यमंत्र्यांना सांगितलं हे सांगताना लोकप्रतिनिधींना पण विश्वासात घेईल दोन मंत्रिमंडळात सहकार्य तुमच्या भागातले ते धनजय मुंडे आणि पंकजात त्यांनाही आम्ही विश्वासात घेऊ भेदभाव त्याच्यामध्ये केला जाणार नाही पण मी जर भेदभाव नाही केला तर मी ज्यांचं काम करतो त्यांनी पण भेदभाव नाही केला नाही मी त्याचं काम करणार अगदी खाली तिसरंच काहीतरी करणार तसं नाही मी कापून घेणार पण त्याला सरळ सांगणार हे तू जर दुर्परी मारणार असेल तर मी काम करणार नाही मी काही चालू सरत नाही सरळ मार्ग आहे मी जरूर सगळ्यांना मदत करेन जो संख्येने कमी असेल त्याला भीती वाटत असेल की बाबा मी कसं झालायचं मला काय आधार आहे तुम्हाला सरकारचा आधार आहे तुम्हाला आमचा आधार आहे आम्ही इथं काही ब्रिटी लांबू खोट्या पथंग मिळवायला आलेलो नाही आम्ही इथं कामा करायला आलेलो मला काम करायला आलो सकाळी फार म्हणजे मी हेलिकॉप्टर येणार होतो पण मी संदिष्ट आणि विक्रमला सांगितलं की आपण सकाळी सहा देऊ साडेसातला बरोबर राजेश्वरला रात्री फोन केला दोन दिवसाची महत्वाची मिटिंग दिल्ली दिल्लीमध्ये बातम्या काही चाललंय मुख्यमंत्र्यांना मला एकनाथरावना विचारून वेगवेगळ्या महत्वाच्या अन्न नागरी पुरवठ्याच्या मिटिंग तिथं असल्या तर त्या मंत्र्याला जावं लागतं फायनाच्या मीटिंग असल्यात तर मला जावं लागतं कोटी असल्यात तर गृहमंत्र्यांना जावं लागतं नगरविकासच्या एकनाथरावांना जावं लागतं पशुसंवर्धन आणि असतात जावं पंकजा कारण तो निरोप धनंजयला मिळाला नाही वास्तविक आज पण त्याच्या तिथं महत्वाच्या मीटिंग होत्या कारण तेही महत्वाचं आहे कारण दिल्लीतनं पैसा जास्तीत जास्त आपल्या राज्याला कसा मिळेल मोहम्मद नरे कसा असेल इथं विहिरी बिरी पण अशा काही महाराष्ट्रातल्या तक्रारीत की दादा बिरीत असतानाच पैसे उचलले जातात इथल्या नाही तक्रारी होऊ नये जर कोणाची काही कल्पना असेल तर हे किंवा जुनीच विल दाखवायचे पैसे उचलायचे असं दुसरीकड होतो इथं <laughs> पण असं काही इन्शुरन्स आपला पीक विमा एक रुपयात पीक विमा आहे जमीन कुठली दाखवली जाते आमची गायरानाची जमीन कुठली दाखवली जाते देवस्थानची जमीन सरकारची आणि त्याच्यावर पीक दुसऱ्याच आणि पैसे तिसऱ्याच्याच अकाउंटला जातात अशा तक्रारी महाराष्ट्रात तुमच्याकडनं महाराष्ट्रात त्याच्यावर आपण तपासल्या तरी तपासल्या जातील कारण जेवढी आपण नियमचीच लावू तेवढा तुमचा फायदा होणार आहे आणि बरेच जण आता काय व्हायला लागले आता सत्ता आली आमच्याकडे पाच वर्षाकरता लोकांना कळले हौसे नऊशे गौशे आता माझा येऊन पार भेटायला लागले लोकसभेला तिसरीकडे होते विधानसभेला चौथीकडे होते आता मी तुमचा आलो तेव्हा गेला होता युतीच्या वेळेस उमेदवाराला विरोध का गेला हे असं चालणार नाही काही दिवस तुमचं वागणं बोलणं असायचं मी बघेन खरंच गुरुस्त होत आहेत का कारण कसा रंग बदलतोय तशी काही एक जमात असते सगळीकडे असते माझ्याकडे पण आहे उगवता सूर्याला नमस्कार करायचं आज पुन्हा उघड नमस्कार तसलं चालणार नाही मी स्पष्टपणे सांगतो परत राजेश्वर मी तुझ्या देखात सांगतोय लोकप्रतिनिधींच्या देखत सांगतो उद्या उद्याच्या परत कोणी आलं काय दादा एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस पांघरून आला पांघर फाटून गेले म्हणतात एवढ्या वेळेस राहायला नाही आम्हाला असलं अजिबात चालणार नाही तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना पण काही सांगा नको बाबा आता उगीच आपलं सुद्धा सरळ वागूया चांगलं वागा मी तुमच्या माग पूर्ण ताकद उभी कर महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि क्लिक करा